हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या ह्या नवीन चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या प्रिशाचा बर्थडे होता डिसेंबरच्या 8 तारखेला, पण त्यावेळेस मी काय व्हिडिओ वगैरे बनवत नव्हते आणि म्हणजे यूट्यूबवरती टाकत नव्हते. सो तिच्या कुठेतरी आठवणी अशा राहाव्या त्यासाठी ना मी तिला बर्थडेमध्ये भेटलेले म्हणजे तिचं ड्रेसचं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर प्लीज व्हिडिओला कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. तर हा होता प्रिशाच्या बर्थडेचा ड्रेस, म्हणजे तिला बर्थडेच्या दिवशी घातलेला. तर ह्याचे पैसे माझ्या मम्मीने दिले होते, म्हणजे ती जिथे राहते तिथे ड्रेस बघत होती, पण ते ड्रेस काय मला आवडत नव्हते. मग ती बोलली की मी तुला पैसे पाठवते, तुला जसं आवडेल तसा घे. मग हा आम्ही आमच्या दोघांच्या चॉईसने आणि माझ्या साडीला मॅच होईल असं मी हा ड्रेस घेतला होता. हा ड्रेस तर तुम्ही बघितलंच असेल. मी आता प्रिशूला तिचं बोरनान केलं त्यावेळेस हा ड्रेस घातलेला आणि हा ड्रेस ना म्हणजे घरामध्ये सर्वांनाच खूप आवडला आणि प्रिशू या ड्रेसमध्ये एवढी गोड दिसते ना. तर हा ड्रेस आणलाय तिच्या काकांनी, म्हणजेच प्रिशूच्या चुलत्यांनी. त्यांची कलर चॉईस वगैरे एवढी छान आहे ना आणि प्रिशाला खरंच हा ड्रेस ना खूप उठून दिसतो आणि मलाही हा ड्रेस खूप आवडला. म्हणजे जितक्या वेळ आता जोपर्यंत तो हा ड्रेस येईल ना तोपर्यंत मी हा प्रिशाला नक्कीच घालत राहणार आहे ड्रेस, कारण तिला खूप छान दिसतोय. त्यानंतर आहे हा साऊथ पॅटर्न मधला ड्रेस, म्हणजे याची डिझाईन वगैरे फ्रॉक आहे हा, पण हा ऍक्च्युली एवढा छान दिसतो ना, खूप छान दिसतोय. तर हा ड्रेस ना माझे मावस वहिनी आणि भाऊ म्हणजे करिश्मा वहिनी आणि गोटू दादा त्यांनी आणलाय प्रिशूच्या मामा मामींनी. आणि हा ड्रेस पण खूप छान आहे, तिला ना म्हणजे आता बरोबर म्हणजे येतोय आणि ह्या महिन्यामध्येच आम्ही गावी जाणार आहे. सो मी त्यावेळेस हा ड्रेस नक्की प्रिशूला घालणार आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. त्यानंतर होता हा लाईट पिंक कलरचा ड्रेस. हा माझ्या मावस बहिणीने आणलेला, राणीताईने, प्रिशूच्या मावशीने. हा ड्रेस खरंच इतका छान होता ना. आता याचा कलर व्हिडिओमध्ये कसा दिसतो माहीत नाही, पण रिअलमध्ये याचा कलर खूप छान होता आणि हा ड्रेस होते ना म्हणजे छान अशी शायनिंग होती आणि स्मूथ होता. प्रिशूला घालून बघितला, तिला असं म्हणजे ड्रेस तर छान दिसत होता, पण साईज थोडीशी मोठी आहे, त्याच्यामुळे मग हा ड्रेस परत पॅक करून ठेवला, कारण मग ज्यावेळेस तिला येईल त्यावेळेस तिला हा ड्रेस घालता येईल. आणि मी हा होता एक पार्टीवेअर ड्रेस. हा ड्रेस पण खूप छान आहे आणि प्रिशूला थोडासा मोठा होतोय, म्हणजे ज्यावेळेस तिला येईल त्यावेळेस हा ड्रेस मी तिला नक्की घालेल. तर हा ड्रेस माझा मावस भाऊ आणि मावस वहिनी, दत्तदादा आणि आशा वहिनी म्हणजे प्रिशाचे मामा मामी त्या दोघांनी आणलेला. तर हा ड्रेस खूप छान आहे, याचा कलरही खूप छान आहे. प्रिशाला घालून बघितला, पण हा ड्रेस तिला थोडासा मोठा होतोय. सो मी आता हा व्यवस्थित ठेवते आणि ज्यावेळेस तिला येईल त्यावेळेस हा ड्रेस मी तिला नक्की घालेल. तर हा होता फ्रॉक. हा फ्रॉक पार्टी वेअर आहे आणि ह्याचा कलरही खूप छान आहे. तर हा फ्रॉक प्रिशूला दिला होता तिच्या दोन्ही भावांनी, म्हणजे यश दादा आणि आदू दादाने. तर म्हणजे त्यांना खूप आनंद झालेला बर्थडेच्या दिवशी. त्यांनी हा ड्रेस ना म्हणजे असं पॅकिंग होता ना, तर तो ओपन वगैरे करून असं प्रिशाच्या हातामध्ये असं म्हणजे असा देऊन फोटो काढला होता, जसं की म्हणजे तिला लगेच घालायचं आहे असं वगैरे. तर हा ड्रेस जरा साईजने मोठा आहे, पण जेव्हा कधी तिला येईल ना तेव्हा मी तिला नक्की घालेल. आणि त्यानंतर होता हा ड्रेस. हा फ्रॉक तर एवढा छान आहे, मी प्रिशूला आतापर्यंत 2-3 वेळा घातला, म्हणजे याचं कापड वगैरे खूप छान आहे आणि तिलाही छान दिसतोय. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल. माझ्या बर्थडेच्या दिवशी स्वामींच्या मठामध्ये गेलेलो, त्या दिवशी प्रिशूला मी हा फ्रॉक घातलेला, ती खूप छान दिसते ह्या फ्रॉकवरती. आणि हा फ्रॉक ना म्हणजे मम्मीच्या बाजूला राहतात त्यांनी दिला होता. मम्मीने बर्थडेला येताना हा फ्रॉक ती घेऊन आली होती.
त्यानंतर होता हा फ्रॉक. हा फ्रॉक तर एवढा छान आहे, पण प्रिशूला ना अजून थोडासा मोठा होतोय, त्यामुळे तिला मी अजून घातला नाहीये. म्हणजे ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस नक्कीच तिला घालणार मी हा ड्रेस. तर हा ड्रेस आणलाय यांचे मामा मामी लागतात, म्हणजे आमचे गाववाले आहेत, विद्याताई आणि जितू दादा, त्यांनी हा ड्रेस आणलाय आणि हा ड्रेस खरंच खूप छान आहे. पण म्हणजे तिला ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस घालेल, कारण आता थोडा ना मोठा होतोय, म्हणजे खूप सॉफ्ट आहे, असं टोचणारं वगैरे काय नाही याच्यामध्ये. त्यानंतर होता हा ड्रेस. हा ड्रेस माझ्या आत्याने आणलाय, प्रिशूची आजी लागते. म्हणजे ते कधीच आमच्या कार्यक्रमाला येत नाहीत, पण फर्स्ट टाइम बोलवलं होतं आणि ते आलेही होते. तर हा माझ्या आत्याने ड्रेस आणलेला. म्हणजे याचा कलर वगैरे खूप छान आहे. हा पण तिला आता येतोय, तिला घालेल मी कधीतरी, तुम्हाला नक्की दिसेल या व्हिडिओमध्ये. त्यानंतर होता हा ड्रेस. हा खूप साधा सिंपल आहे, पण एकदम सॉफ्ट आहे आणि म्हणजे दिसायलाही खूप छान दिसतोय. तर हा ड्रेस आणला होता, यांची चुलती आहे म्हणजे मायाताई, माझी सासू लागते, त्यांनी आणलेला, खूप छान आहे आणि प्रिशूला मी तो वापरायलाही काढला. अजून एक ही होती फ्रॉक व्हाईट कलरची, ही पण तिला खूप छान दिसते. ही आम्ही बर्थडेच्या आधी फोटोशूट करण्यासाठी म्हणजे साधी आणि सिंपल ही फ्रॉक घेतली होती. तर ही फ्रॉक पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे. आणि तर हा एक ड्रेस आहे, म्हणजे तिच्याकडे खूप सारे फ्रॉक आहेत आणि बर्थडेच्या आधी पिल्लूचा आम्ही फोटोशूट केलेलं, त्यासाठी ना मग आम्ही हा डंगरीमध्ये म्हणजे डंगरी टाईप ड्रेस आहे, हा ड्रेस घेतला होता आणि तिला हा ड्रेस खूप छान दिसतोय. मी कधीतरी आणि ह्या ड्रेसवरती ना तिचे फोटोही खूप छान आलेत, मी कधीतरी ना फोटो शेअर करेल, ते तुम्ही नक्की पहा. तर हा एक फ्रॉक आहे, हा फ्रॉक आणला होता मम्मीने पिल्लूच्या बारशाला. प्रिशाचं बारसं आम्ही गावीच केलं आणि त्यावेळेस आम्ही 2 दिवस अगोदर गेलो होतो, त्यामुळे मग मम्मीने तिच्याच चॉईसने अशी छान अशी फ्रॉक आणली आणि खूप लाईट वेट आहे आणि प्रिशूला छानही दिसते. म्हणजे आता ती तिला बरोबर येते, थोड्या दिवसांनी ती आता म्हणजे तिला होणार नाही, तर मग आता जोपर्यंत येते तोपर्यंत मी तिला ही वापरून टाकते, आता वापरायला काढली. आणि हा होता म्हणजे फ्रॉकच आहे हा पण, आणि हा फ्रॉक ना प्रिशूला पहिल्यांदाच तिच्या आजोबांनी दिवाळीला घेतला होता. हा पण खूप छान आहे, 1-2 वेळा घालून झालाय आणि छान वाटतो तिला. तर हा ड्रेस आणला होता प्रिशूच्या आत्तूने, म्हणजेच बर्थडेला नव्हता आणला, दिवाळीच्या वेळेस आणलेला, पण मी त्याच्यामध्येच तुम्हाला कलेक्शन दाखवते. तर त्यांनी ना बर्थडेच्या वेळेला सर्वच जण ना कपडे आणतील म्हणून त्यांनी तिच्यासाठी खूप युनिक आणि छान गिफ्ट आणले. त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो मी तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच तोही व्हिडिओ येईल आणि तो तुम्ही नक्की पहा की प्रिशूला काय काय गिफ्ट्स आलेत, म्हणजे खूप सारे गिफ्ट्स आलेत आणि तिच्या आत्तूने आणि मामाच्या इकडून आलेले गिफ्ट्स तर खरंच खूप युनिक आहेत, ते पाहायला विसरू नका. तर ह्या फ्रॉकवरती ना हे जॅकेट आहे, पण हे जॅकेट तिला थोडंसं मोठं होतं, त्याच्यामुळे ना मी फक्त हा फ्रॉक घालते आणि फ्रॉकही तिला खूप छान वाटतोय. तर हे सर्व होतं प्रिशाचं ड्रेस कलेक्शन, म्हणजे तिला बर्थडेमध्ये हे सर्व ड्रेस गिफ्ट आले होते. याच्या व्यतिरिक्त अजूनही ड्रेस आहेत, पण ते म्हणजे आम्ही घेतलेले आणि तिला वापरतोय आता. सो हे सगळे लेटेस्ट कलेक्शन होतं आणि ह्याच्या व्यतिरिक्तही खूप सारे गिफ्ट्स आलेत.
ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. आणि तिच्या आत्तूने ना खूप छान असे गिफ्ट आणि युनिक आणि युजेबल गिफ्ट्स आणलेत, सो मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि हे शेअर करण्याचं एवढंच कारण आहे की म्हणजे तिच्या सगळ्या आठवणी इथे म्हणजे साठवल्या जातील, त्यासाठी हे व्हिडिओ म्हणजे लेट का होईना पण मी बनवते, जेणेकरून म्हणजे पुढे जाऊन सुद्धा आपण हे व्हिडिओ पाहू शकतो किंवा म्हणजे त्या आठवणी परत आपल्या जागे होऊ शकतात. म्हणजे ह्याचा हाच हेतू आहे, बाकी काही नाही. सो मी व्हिडिओ इथे सेंड करते आणि पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, त्यामध्ये खूप सारे गिफ्ट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. Bye bye.